नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज वार सोमवार, आज आपण आलेलो आहे कोपरगाव मार्केट येथे. तर मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, जर आपल्याला गाई खरेदी विक्री करायची असेल तर आपला चॅनल व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक राहील, त्या लिंकद्वारे आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा आणि आपली गाई खरेदी विक्री करा. तर चला मित्रांनो, नमस्कार शेठ, आज किती गाय आणलेले आहे?
गाई नमस्कार. गाय वीस बावीस आणले, दोन गाई खाली झालेले, बाकी सर्व गाई गाभणी.
वीस गाय. हां, बरं, ही किती वेळात खाली झालेली?
तिसऱ्या वेताला खाली झाली.
बघा मित्रांनो, तिसऱ्या वेतात खाली झालेली. खाली काय गुड्डू शेठ?
हिच्या खाली वासरी.
वासरी. तिसऱ्या वेतात खाली झाली. दाताला कशी?
हो, दाताला कडदात करते.
कडदात करू राहिली का? बघा मित्रांनो, कडदात करते, तिसऱ्या वेतात खाली झालेली आहे. खाली कारोडे. आता सध्या किती लिटर दुधावरती?
सध्या अठरा एकोणवीस लिटर दुधावर.
अठरा एकोणवीस लिटर दुधावरती.
हो, हिची एक लाख पाच हजार.
काय किंमत सांगितली? एक लाख पाच हजार रुपये सांगितले, कमी जादा होऊन जाईल.
हो हो, कमी जास्त व्यवहारात होऊन जाईल.
ठीक आहे, चालेल. काय होईल?
ही पण जनलेली आहे.
ही पण आहे का जनलेली?
हो, ही दुसऱ्या वेतामध्ये चौदा पंधरा लिटर दुधावर आहे.
दुसऱ्या वेतात जनलेली. हिच्या खाली काय?
हिच्या खाली गोरा आहे.
ही किती दिवस झाले जणून? हिचे किती दिवस झाले?
हिला चार पाच दिवस झाले जणू.
चार पाच दिवस झाले का?
हो, जार वगैरे सगळं कम्प्लीट पडून गेलंय.
हिच्या खाली गोर आहे. ठीक आहे, जार बीर पडलेला आहे, खाली गोर आहे. हिची काय किंमत सांगितली?
हिची किंमत सांगायला एकाहत्तर हजार रुपये.
एकाहत्तर हजार रुपये सांगायला, व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल.
हो, कमी जास्त होऊन जाईल.
ठीक आहे. ही कशी?
ही पहिलं वासरी.
पहिलं वासरी का?
हो, चार दात आहे.
दाताला कशी? चार दात आहे. बघा मित्रांनो, चार दात दाताला. सद ही पण पहिला रुई, पहिला रुई.
ही पण पहिला रोई. ही पहिला रोई.
या जोड्यात यांची काय किंमत सरासरी सांगा डायरेक्ट.
यांची सरासरी ऐंशी एक्क्याऐंशीचा भाव सांगतोय.
ऐंशी एक्क्याऐंशीच भाव.
हो, व्यवहारामध्ये सगळे चार दात सहा दात झाले.
दाताला कशा आहे या सगळ्या? चार दात सहा दात आहे. बघा मित्रांनो, एवढं एवढं लॉट आहे.
हो, मधल्या दोन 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 दात वासरे.
या दोन दोन दात वासरे आहे, या चार चार दात वासरे आहे मित्रांनो. यांच्या सगळ्यांचा किती भाव आहे?
हो, ऐंशी एक्क्याऐंशी सांगायचा रेट आहे.
ऐंशी एक्क्याऐंशी सांगायचं रेट आहे. ठीक आहे. या कशा आहे?
व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
या कशा आहे?
सर सगळं या पहिल्या दुसऱ्या वेतात आहे सर्व.
बघा मित्रांनो, पाहिलं दुसऱ्या आता सगळ्यांचा ऐंशी पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशीचा भाव की सगळ्या टॉपचे काही बघून घ्या मित्रांनो.
सगळे टॉपच्या गाई आहे.
ही कशी गुड्डू शेट?
ही तिसऱ्या वेतामध्ये.
तिसऱ्या होता किती दिवस टाईम तिला?
हिला आठ दिवस बाकी.
आठ दिवस बाकी.
हो, हिचे पंच्याऐंशी हजार रुपये.
काय सांगितली किंमत? पंच्याऐंशी हजार रुपये सांगायला आहे.
हो,
ठीक आहे. ही कशी?
ही गिर क्रॉसमध्ये.
ही गिर क्रॉसमध्ये का?
हो, ही सव्वीस सत्तावीस लिटर दूध काढलेलं आहे हिचं पहिल्या वेळेस.
दुधाला क्वालिटी राहील बघ. बघा मित्रांनो, सव्वीस सत्तावीस लिटर दूध काय.
आता दुसऱ्या वेताला खाली व्हायला आहे.
ठीक आहे. ही कशी?
ही तिसऱ्या वेताला आहे.
तिसऱ्या हाताला आहे का?
हो,
ठीक आहे, चालेल. गुड्डू शेट, आता मार्केट काय परिस्थिती काय आहे गायांची?
मार्केटची परिस्थिती आता थोडीशी जरा बरी आहे.
हां
काही एवढं काही खाली नाही मार्केट.
हां,
जसं माल पाहून रेट असतो गायांचा काय.
माल बघून रेट आहे बा.
हो, क्वालिटीवर अवलंबून असतं.
बघा मित्रांनो.
गिऱ्हाईक आलं बाहेर साईडचं तर थोडेसे रेट वाढता गायांचे.
ठीक आहे, ठीक ठीक आहे, ठीक आहे. गुड्डू शेट, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे शहात्तर सहासष्ट सतरा एकोणनव्वद सोळा.
ठीक आहे.
ज्या पण कस्टमरला गाई खरेदी विक्री करायची असेल तर माझ्या नंबरला संपर्क साधा. आणि तुम्हाला गाई खरेदी विक्री करायची असेल तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्या नंबरला तुम्ही संपर्क करा. आणि शेतकरी कृषी मार्केटला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमचे बंधू आहे, मोठे बंधू नाना शेठ, यांचा पण नंबर सांगतो तुम्हाला, अठ्ठ्याण्णव पन्नास चाळीस झिरो नऊ सत्त्याण्णव. त्यांना पण तुम्ही संपर्क साधा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी कृषी मार्केटला सबस्क्राईब करा. बघा या गाई आहे सर्व आपल्या, सर्व गाई शेतकरी यांच्या खरेदी केलेल्या असत्या. काय सर्व शेतकरी माल आहे, व्यापाऱ्याची गाई कुठली नाही. हे सर्व खेडोपाडी फिरून गाई घेतलेल्या आहे.
सर्व काही गॅरंटेड आहे आणि काही गाईला जर फॉल्ट निघाला तरी तिथं सगळं.
हो, बाकीचा फॉल्ट आपली गाई निघतच नाही.
हा
फक्त आपल्याकडे दुधाची गॅरंटी शक्यतो आपण देत नाही.
हा
सडाच्या अंगाची बोली असती. आम्ही तीन चार जण फिरतो आणि ह्यो माल खेड्यावर गोळा करतोय.
ठीक आहे, चालन. धन्यवाद गुड्डू.
तुम्हाला दिलाय नाना शेठचा नंबर दिलाय आणि माझा पण नंबर आहे. तुम्हाला संपर्क करायचा असेल माझे नंबर आहे, त्या नंबरला संपर्क करा तुम्ही.
चालन गुड्डू शेठ, धन्यवाद.
ओके, ठीक आहे.
तर चला मित्रांनो, नमस्कार बबलू शेठ.
नमस्कार भाऊ, काय म्हणतो?
भाऊ आज किती गाय आणले आहे शेठ?
सात आठ गाय होते आपले.
सात आठ गाय आहे का?
हम्म.
आता किती राहिले?
आता अजून चालू आहे व्यवहार.
चालू आहे का बरं? ही आपली गाय आहे का?
हा बघा,
या नाही काय पहिल्या वेळात आहे का?
पहिल्यांदा चार दात
चार दात आहे का? वासरी भारी बघा, दाताला चार दात आहे का?
ब्रँड वासरी चार दात
खाली कासाला पण मस्त लागलेली, निर्मळ आहे, सडपारंबी एकदम ओके.
निर्मळ आहे.
काय सांगितले?
ती सांगायला ना पंच्याऐंशी हजार रुपये.
सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये.
हा होतो होतो होईल, मागं पुढं होतो तो.
व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. काय होईल यात? मागं पुढं शेतकऱ्याला.
आता शेतकऱ्याच्या मागण्यावर आहे ना.
हा बरोबर आहे, ठीक आहे. मागणी झाली काही?
नाही, मागू राहील तिला पंच्याहत्तर
पंच्याहत्तरला मागू राहिले. आपली अपेक्षा ऐंशी हजार रुपयाची.
ऐंशी हजार रुपये. हा,
ठीक आहे. ही कशी?
ती दोन दोन दाती वासरू,
दोन दोन दात आहे का? या दोन्ही वा ही ही दुस सहा दात आहे, दुसऱ्यांदा आहे का?
सहा दाती दुसऱ्यांदा.
आणि पहिलं रोय.
हा पहिलं
बघा मित्रांनो, सहा दात दुसऱ्यांदा आहे.
नको छोड.
बघा ही किती दोन दात आहे की?
ही दोन तिला पंधरा दिवस बाकी आहे.
हिला किती टाइम आहे? पंधरा दिवस टाइम आहे. बघा मित्रांनो, पंधरा दिवस टाइम आहे. दोन दात वासरी, वासरी ही पण मस्त आहे. शेठ हिची काय सांगितले? सांगा.
तिचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगितलं. ठीक आहे. आणि किती दिवसात खाली होईल? किती दिवसात किती दिवसात खाली होईल?
दहशत पंधरा दिवस बाकी त्याला.
पंधरा दिवस बाकी. दुधाला कधी चालेल तर एक अंदाज?
वीस लिटर दूध देईन पहिल्या होता.
पहिल्या वेळाला वीस लिटर दूध देईन. ठीक आहे. ही कशी दुसऱ्या हातात आहे का?
दुसऱ्यांदा तिला बी दहा बारा दिवस बाकी आहे.
हिला किती दिवस टाइम आहे? दहा बारा दिवस टाइम आहे. बघा मित्रांनो, हिची काय सांगितली मग?
तिचे का तिथे पंच्याहत्तर
हा पंच्याहत्तर हजार रुपये सांगायला आहे. बघा मित्रांनो, वीस दूध देईन का?
हा, एकवीस लिटर पिळलेली, वीस एकवीस.
मागची वेताला किती दूध दिलेलं पहिलं? पहिलं रो वीस एकवीस लिटर पिळलेली बघा.
दुसऱ्यांदा.
दुसऱ्या आता ते आत्ता ही कशी जनलेली का?
हा, ही जनलेली.
किती दिवसात जनलेली?
तीन दिवस झालेला.
तीन दिवस झाले का?
चौदा पंधरा लिटर व्हायचे आता.
आत्ता सध्या चौदा पंधरा लिटर दूध आहे पक्क गॅरंटेड.
पक्क पक्क गॅरंटेड.
बघा मित्रांनो, चौदा पंधरा लिटर आत्ता सध्या दूध आहे गॅरंटेड.
पिळून देऊ आपण त्याला.
दाताला कवळी, सहा दात कुणे आहे.
काय दाताला कवळी, म्हणजे सहा दात कोण्या पाडलेले.
दुसऱ्या हातात खाली झालेली का?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा खाली झाली. ठीक आहे, सहा दात कुणे.
ही ही बी खाली झाली आपली.
ही ही खाली झालेली का? किती वेळात झालेली?
ही दुसऱ्यांदा आहे, सहा दात.
ही दुसऱ्यांदा आहे, सहा दात.
हा, सहा.
ही किती दिवस झाली खाली होऊन?
ही परवा दिवस झाली खाली वासरी ती.
परवा दिवशी. नमस्कार, आज किती गाय आणलेले आहे?
नमस्कार. आज दोन तीन आहे.
दोन तीन आहे का? ही कशी खाली झालेली का?
दुसऱ्या वेळेत ते खाली झालेली.
दुसऱ्या हातात खाली झालेली. बघा मित्रांनो, दुसऱ्या हातात खाली झालेली गाई.
वीस लिटर दूध होईल.
पक्का वीस लिटर आहे का? बघा मित्रांनो, पक्का वीस लिटर दूध आहे. गाईचं भरणा बघा खाली, एकदम नंबर वन आहे. खाली काय आहे? गोरा आहे का? पक्का वीस लिटर दूध आहे का? दाताला कशी?
कडदात कर.
कडदात करू राहिली. बघा मित्रांनो, कडदात करते, वीस लिटर दूध आहे. काय सांगितली किंमत?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगितले, कमी जादा होऊन जाईल.
कमी जास्त होईल.
कितपर्यंत होईल तरी कमी?
होईल थोडाफार फरक.
थोडंफार इकडे तिकडे होईल ना. ठीक आहे, चालेल. नमस्कार शेठ, आज किती गाय आणलेले आहे?
नमस्कार. तीन गाय.
तीन गाय आणलेले. आज लय कमी माल आणला.
हा, कमी आणला.
कमी आणला लोणी.
मालक लोणी गाय मोठ्या गाय दहा बारा.
आ हा का, परवाला का?
हा,
ठीक आहे. हे कशी आहे?
पहिल्या रुई.
पहिलं रुई का? किती दिवस टाईम येईल?
दहा दिवस.
दहा दिवस टाईम आहे. बघा मित्रांनो, पहिलं दाताला सहा दात आहे का?
सहा. हो.
बघा मित्रांनो, सहा दात, पहिलं रुई, दहा बारा दिवस टाईम आहे. काय सांगितली याची?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये सांगायला, व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल. ठीक आहे, चालेल. ही कशी?
हे दुसऱ्यांदा.
दिस दुसऱ्या वेतात आहे का?
हा,
बघा, दुसऱ्या वेतात आहे. दाताला
ही सहा आहे.
सहा दात करू राहिली, दुसऱ्या हातात आहे. काय सांगितली याची किंमत?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगायला, व्यवहार झाले होऊन जाईल. ठीक आहे, चालेल. ही
ही दोन दात.
दोन दात पहिलं रू. बघा मित्रांनो, दुधाला कसं चालेल?
ही दुधाला चालेल सोळा सतरा लिटर.
सोळा सतरा लिटर चालन का? बघा मित्रांनो, पहिलं रोई सोळा सतरा लिटर चालन. काय सांगितली याची?
ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये सांगितले, व्यवहार झाले होऊन जाईल ना.
हा,
बा दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
ऐंशी पंचावन्न झिरो सहा एकवीस अकरा.
ऐंशी पंचावन्न झिरो सहा एकवीस अकरा. चालेल ना, धन्यवाद. नमस्कार शेठ, आपलं नाव सांगा.
नमस्कार. सुरेश गदाई.
सुद्रेश गदाई, राहणार लोणी.
लोणी. हा,
आपण आज किती गाय आणलेले आहे मार्केटमध्ये?
सात.
सात गाय आणलेले आहे.
हम्म.
ठीक आहे. तर कोपरगाव मार्केटचं कसं वाटते कंडिशन, भाव कसा आहे? भाव चांगला आहे का?
चांगलं आहे, व्यवस्थित आहे, गिराईक चांगलं आहे.
गिऱ्हाईक चांगलं आहे. काय रेटचे काय आपल्याकडं?
पासष्ट, सत्तर, पन्नास, पंचावन्न असे जशी पाहिजे.
पासष्ट म्हणजे जसे पाहिजे तसं काय. ठीक आहे. मग ही कशी आता सध्या?
विचारतात. हिला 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 इथं बांध, इकडून बांध, हिला बांध हिला. कुठं बांध?
बघा ठीक आहे. तर ही कशी गाय म्हणले? शिंगडी सहा दात आहे का?
ही सहा दाती.
बघा मित्रांनो सहा दात आहे. किती दिवस टाइम आहे?
दहा बारा दिवस बाकी. हा
दहा बारा दिवस बाकी आहे का? दहा बारा दिवस बाकी आहे.
हा सहा दात.
दाताला कशी? सहा दात. काय किंमत सांगितली?
तिचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगितली हो. किती दिवस आहे दहा जाणायला?
आता दहा दिवस गेले.
दहा दिवस घेईल का? बघा मित्रांनो दहा दिवस घेईल. काय काय होईल हिचे फायनल?
सत्तर हजार रुपये होते.
सत्तर हजार रुपये होतील. पहिले होता ते का? दुधाला कसं चालत?
तुला पंधरा सोळा लिटर चालू ना एका टायमाला आठ लिटर.
पंधरा सोळा लिटर, आठ एक लिटर चालत.
हो
ठीक आहे. ही कशी? ही आपली आहे का?
हा ही सहा दात, ही दुसऱ्यांदा आहे.
ही कशी आहे? सहा हजार दुसऱ्यांदा आहे का? किती दिवस टाईम येईल?
हा तिचे पंधरा दिवस बाकी आहे अजून.
पंधरा दिवस बाकी. पहिल्या हाताला किती दूध दिलेलं आहे?
इथं बांधले तिला. पहिले तर सोळा लिटर दूध दिलं.
पहिल्या हातात किती? सोळा लिटर दूध दिले. काय सांगितलं किंमत तिची?
किंमत पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये. ठीक आहे चालेल. ही कशी दोन तीन नंबरची?
ती दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या हातात आहे का?
हा सतरा अठरा लिटर दूध दिलेलं आहे तिला पहिल्या वेळेस.
बघा मित्रांनो दुसऱ्या हातात आहे. पहिला रो सतरा अठरा लिटर पहिल्यावर दूध दिलेलं आहे. आता दुसऱ्या हातात तरी कसं चालन? वीस लिटर चालन?
दोन लिटर जास्त झालं.
दोन लिटर जास्त धरायचं, वीस लिटर धरायचं. काय सांगितली हिची किंमत?
तिचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये. ठीक आहे. ही कशी?
ही पहिल्यावर दोन दात वासरी.
बघा मित्रांनो पहिल्यावर दोनदाच वासरी एकदम मस्त आहे गाई. सडा बारुंबी एकदम ओके.
तरी कुणाला वड
किती दिवस टाइम येईल?
पंधरा दिवस बाकी आहे अजून.
पंधरा दिवस बाकी का? बघा मित्रांनो पंधरा दिवस बाकी. मस्त आहे कारवड. किती किंमत याची?
तिचे नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये सांगितले. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल का? काय होईल फायनल आकडा?
होईल ना. दोन पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपयाला. ठीक. ही कशी?
कोणती?
ही दुसऱ्या हातात आहे का?
ही दुसऱ्यांदा आहे.
किती दिवस टाइम येईल?
हिला आठ दिवस बाकी.
आठ दिवस बाकी आहे का? बघा मित्रांनो दुसऱ्या हातात आहे, आठ दिवस बाकी आहे. काही खाली पण बाहेर लागलेली. पहिल्यावर किती दूध दिलेलं आहे ना?
वीस लिटर.
वीस लिटर दूध दिलेलं आहे का? बघा वीस लिटर दूध दिलेलं आहे. काय सांगितली हिची किंमत? हिचे काय सांगितले?
तिचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये सांगितले. ठीक आहे. ही पण आपलीच आहे का? ही कशी?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हा आठ दहा बारा दिवस गेले अजून.
किती दिवस टाइम तिला? दहा बारा दिवस. दाताला कशी?
दाताला सहा आहे.
सहा दात आहे का?
हा
काय झाली सांगितली हिचे?
तिचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये. ही तुमची आपलीच आहे का? जनलेली आहे का?
हा, ही जनली. ही रात्री जनली, खाली कालवड आहे तिच्या.
खाली काय हिच्या? कालवड आहे का? बघा मित्र किती वेळा पहिल्या हातात जणेल का?
पाहिलंच मी त्याला सगळं एकदम व्यवस्थित.
जार बीर व्यवस्थित पडलेला आहे. बघा मित्रांनो पहिल्या हातात जनलेली आहे, जार बीर व्यवस्थित पडलेला आहे, सगळं भारी आहे. हिचे काय सांगितले?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये सांगितले का? ठीक आहे दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावीस तीस झिरो आठ.
अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावीस तीस झिरो आठ. ठीक आहे चालेल.
बघा मित्रांनो, मार्केट एकदम फुल भरलेलं आहे. गाई पण खूप आलेलं आहे आणि गिराईक पण आहे आणि कस्टमर पण आहे. बघा. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. ज्ञानेश्वर शिरसाट, ब्राह्मणगाव.
ज्ञानेश्वर शिरसाट, राहणार ब्राह्मणगाव.
ब्राह्मण शेतकरी.
आपण शेतकरी का व्यापारी? शेतकरी का आपण?
हो.
बर बर ठीक आहे. आपण किती गाय आणलेले आहे आज?
आता चार आणले आपण.
चार आणलेले आहे. कसे ही कशी मागची कशी?
ही जणायला आहे, ही जणलेली आहे, ती जणायला आहे.
हा हा बर. ही जणायला ही किती वेळात जणायला आहे?
ही आता तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा जणायला. दाताला कशी?
दाताला कवळी.
कवळी का? कवळी म्हणजे कशी? हवारी वय कडदात करू राहिली?
हवारीवर हवारीवर आहे.
हवारी वय का? मग कवळी कस काय म्हणता येईल बरं?
मग समजून घ्या ना.
हा ठीक आहे. किती दिवस टाईम आहे तिला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस टाईम आहे. चालन. दुधाला कसं चालन?
अठरा लिटर झाला, सतरा अठरा.
आ आठ सतरा अठरा. काय किंमत सांगितली?
किंमत सांगितली पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये सांगितली. ठीक आहे, चालेल. ही कशी जनेल आहे का?
ही जणेल,
किती दिवसात जनेली?
ही दोन महिन्याची.
दोन महिनेच जनेल आहे का? ठीक आहे ठीक आहे. काय सांगितली हिचे?
हिची वीस हजार सांगितली.
वीस हजार रुपये सांगितले. ठीक आहे. ही कशी जनायला आहे का?
ती जणायला आहे,
काय सांगितली हिचे? किती?
तिची वारी पस्तीस सांगितली.
पस्तीस हजार. किती वेळात जणायला आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा जणायला आहे का? ठीक आहे, चालन. धन्यवाद. मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.